रात्रीच्या जेवणात आज बनवला होता फक्त मसाले भात. तर तो का हे व्हिडिओमध्ये पुढे सांगतेच, पण त्याआधी नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. आज खूप दिवसानंतर पिल्लू म्हणालं होतं की मम्मा आपण गार्डनला जाऊया. तर पाऊस देखील थांबलेला होता, तर मी देखील पिल्लूला म्हणाले चल की आपण जाऊया. मग आम्ही दोघी मिळून गार्डनला गेलो. गार्डनला जायचं म्हणल्यावर लहान मुलांच्या चेहऱ्यावर एक वेगळी स्माईल येते, कारण त्यांना तिथे मनसोक्त मनाप्रमाणे खेळता येते. पिल्लूच्या निमित्ताने माझं देखील थोडंफार चालणं झालं. तिथे गेल्यानंतर लहान मुलांचं सगळ्यात फेवरेट म्हणजे झोका, आणि पिल्लूला देखील झोका खेळायला खूप जास्त आवडतो. त्यामुळे जेव्हाही तिला गार्डनला घेऊन जातो त्यावेळी ती आधी झोकाच खेळते. झोका खेळल्यानंतर ती मोठ्या मुलांच्या घसरगुंडीवर खेळण्यासाठी गेली होती, परंतु काय माहीत तिचं पुन्हा प्लॅनिंग चेंज झालं आणि ती पुन्हा खाली उतरली आणि छोट्या मुलांच्या घसरगुंडीवर खेळत होती. पण तिला या घसरगुंडीवर हे जरा कम्फर्टेबल वाटत नव्हतं, त्यामुळे तिला पुन्हा झोका खेळावासा वाटला. पुन्हा आम्ही झोक्याकडे आलो, झोका खेळलो. त्यानंतर सीसॉवर बसली आणि त्यानंतर पुन्हा घसरगुंडी. या पद्धतीने तिचं खेळणं चालूच होतं. सीसॉवर देखील एका साईडने पिल्लू आणि एका साईडने मी, या प्रकारे आमचं खेळणं चालू होतं. त्यानंतर पुन्हा ती घसरगुंडी खेळण्यासाठी आली, परंतु यावेळेस ती जरा वेगळ्या पद्धतीने घसरगुंडी ट्राय करत होती. बघू शकता, जोपर्यंत खेळत होती तोपर्यंत ती याच पद्धतीने घसरगुंडी खेळत होती. घसरगुंडी खेळल्यानंतर पुन्हा तिला माती खेळावीशी वाटत होती. त्यानंतर मग घसरगुंडी खेळून झाल्यानंतर ती जरा वेळ माती खेळली. माती खेळत असतानाच तिचं लक्ष गेलं, तिला तिचे पप्पा दिसले. पप्पा ऑफिसवरून येतानाच गार्डनला आले होते आणि पप्पा चेक करत होते की पिल्लूचं लक्ष आहे की नाही, म्हणून त्यांनी तिला पाहून पुन्हा मागे फिरले. परंतु पिल्लूचं लक्ष होतं, तिने पप्पांना पाहिलं आणि पप्पांना आवाज दिला, परंतु पप्पा पुढे पुढे चालत होते. धावत पळत पप्पांकडे गेलं, कारण पप्पा ऑफिसवरून येताना काही ना काही तिच्यासाठी खाऊ घेऊन येत असतात. आणि आज पप्पांनी तिचं फेवरेट लॉलीपॉप आणलेलं होतं, तेच तिला दिलं आणि ती खूप जास्त खुश झाली. मग पिल्लू, अहो आणि मी आम्ही तिघे मिळून घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर पुन्हा जरा फ्रेश वगैरे होऊन आम्हाला बाहेर जायचं होतं. बाहेर ते कुठे तर आज होता गुरुवार आणि गुरुवार म्हटलं की आम्हाला साईबाबांच्या दर्शनासाठी जायचं होतं. त्यामुळे मी स्वतःही छान छान रेडी झाली, पिल्लूलाही छान छान रेडी केलं आणि आम्ही आता निघालो आहे साईबाबांच्या दर्शनासाठी. रोडने जास्त काही गर्दी नव्हती, त्यामुळे आम्ही लवकर पोहोचलो. परंतु मंदिरात गेल्यानंतर गुरुवार असल्यामुळे तिथे खूप जास्त गर्दी होती. तरी देखील आम्ही साईबाबांचं दर्शन घेतलं, तिथे प्रसाद घेतला आणि त्यानंतर पुढे महादेवाचं मंदिर लागतं रोडने येतानाच, तिथे देखील दर्शन घेऊन आम्ही निघालो घराकडे. घरी आल्यानंतर जास्त काही भूक नव्हती, त्यामुळे अहो म्हणाले जास्त काही बनवू नको, फक्त मसाले भातच बनव. अहो म्हणाले म्हटल्यावर माझं काम तर खूप सोपं झालं मग, कारण बाहेर गेल्यावर काही काही ना काही बाहेरचं चटपटीत खाणं तर होतंच. त्यामुळे घरी आल्यावर जास्त काही भूक नव्हती. मग मसाले भात बनवण्यासाठी मी आधी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. नंतर पुन्हा त्यात पाणी टाकून <clears throat> त्यामध्ये अख्खा मसूर देखील पाण्यामध्ये भिजत ठेवला. तोपर्यंत बाकीची प्रोसेस मी या ठिकाणी करून घेतली, जसं की हिरवी मिरची कट करून घेतली, बटाटा साल काढून कट करून घेतला, टोमॅटो स्वच्छ धुवून कापून घेतला, त्याचप्रमाणे कढीपत्त्याची पाने देखील धुवून घेतली, अद्रक लसणाची पेस्ट बनवली, कोथिंबीर निवडून स्वच्छ अशी धुवून कापून घेतली. सगळी प्रोसेस झाल्यानंतर मी आता मसाले भात बनवायला घेतला. तर सगळ्यात आधी गॅस सुरू करून त्यावर कुकर ठेवला, त्यामध्ये तेल टाकलं. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये खडे मसाले टाकायचे आहेत, तमालपत्र, दालचिनी. ते थोडंसं फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी छान अशी तडतडल्यानंतर त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट, त्याचप्रमाणे आपण कापून घेतलेली हिरवी मिरची, बटाटा, टोमॅटो, कांदा, कढीपत्ता सगळं कुकरमध्ये टाकून थोडंसं मीठ टाकून एक 2 मिनटासाठी आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. ते परतल्यानंतर त्यामध्ये आपण आता सुके मसाले ॲड केलेले आहेत, हळद, धना पावडर, घरगुती मसाला आणि यामध्ये एक सिक्रेट मसाला टाकायचा आहे, जेणेकरून आपला मसाले भात खूप टेस्टी होतो, तो म्हणजे सांबर मसाला. हे सर्व टाकल्यानंतर त्यामध्ये आपण भिजवलेला तांदूळ टाकायचा आहे. तांदूळ थोडासा परतल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे व तांदूळ बुडेल एवढं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून कुकरचं झाकण बंद करून लो टू मिडियम गॅसवर एक शिट्टी आपल्याला करून घ्यायची आहे, कारण आपण आधी तांदूळ पाण्यामध्ये भिजवलेला होता, त्याच्यामुळे शिजण्यासाठी जास्त काही टाईम लागत नाही. फुल गॅस असेल तर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून भात सुटसुटीत आणि व्यवस्थित शिजतो. कुकरची एक शिट्टी करून घेतली आणि त्याची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची, मगच कुकरचं झाकण काढायचं आहे. तोपर्यंत मी जेवणासाठी ताटं घेतली आणि मी, शार्वी आणि अहो असं तिघांनी मिळून जेवण केलं. तर जेवणामध्ये मसाले भाताबरोबरच साईबाबांचा प्रसाद म्हणजेच बर्फी आणि गोडामध्ये शिरा देखील होता. त्याचप्रमाणे मसाले भातासोबत मला लोणचं देखील खूप आवडतं, लोणचं होतं. त्याचप्रमाणे अहोंना आणि शार्वीला श्रीखंड खूप जास्त आवडतं, त्यामुळे येताना त्यांनी श्रीखंड देखील आणलेलं होतं. मग काय, गोड तिखट आंबट अशा प्रकारे आमचं तिघांचं छान असं जेवण, आंबट गोड तिखट चवीचं छान असं जेवण केलं. जेवणाची भांडे वगैरे घासली, किचन देखील क्लीन वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.